नमस्कार, मी भागवत जोशी, आपण पाहताय BJ NEWS. आज एक आगळा आणि वेगळा विषय घेऊन आज मी तुमच्या समोर आलेलो आहोत आणि ते आगळा आणि वेगळा विषय म्हणजे काय आहे, आपण आपल्या सोबत आहेत भाऊसाहेब लोखंडे. मला सांगा लोखंडे सर, तुम्ही शून्यातून विश्व निर्माण केलेला आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम तुम्ही घेताय आणि आजचा कार्यक्रम म्हणजे नेमका काय आहे, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
मी कातपूरमधून बोलतोय, लोखंडे भाऊसाहेब बापूराव. आणि लग्न जे काही सोहळा करण्याचं जे उमेद आहे ती मला फार आवड आहे, ह्याच्यामुळं मी कार्य करून देत आहे. आज सातवी मुलगी आहे ही. मी लग्न बऱ्याच लोकांचे सहकार्य करून गरीब गोरांचे मी कन्यादान करून देतो. ह्या गोष्टीकरता मला ह्याचा खूप खूप आनंद होतो. ह्या गोष्टीकरता माझा छंद आहे. बाकी चुकीचे काही मार्ग, वाईट मार्ग हा मला स्वीकारत नाही. मी चांगले कार्य करण्याकरता लोकांना गरीब गोरा करा करी करता मी झटणारा व्यक्ती आहे. खूप लोक काही गोष्टीमुळं माझ्यावर हे एवढं का कसं काय घडतं ह्या माणसाला, मला आवड आहे ह्या गोष्टीची की मी बऱ्याच मुलेवाचे सुरीकी करून दिलेत, लग्न लावून दिलेत, कुणाचे बोळवणी करून दिलेत, कुणाचे लग्नाचे खर्चा उचललेत. ह्या लग्नाचं संजय गुराळचे संजय रुपनवर या मुलीचे लग्न लावून देत आहे. यांच्या या गोष्टीकरता जो हां
मला मला सांगा लोखंडे साहेब, तुम्ही अगदी चांगल्या पद्धतीने उपक्रम राबवता आणि ही संकल्पना कशी सुचली आपल्याला, म्हणजे कसं वळला त्या या कर्तव्याकडे?
मी बाकी लोक जी खर्चा करतेत, बाकी लोक फालतू पैसा ख वेस्ट करतेत, ती मी वर्षा चार वर्षाला दोन वर्षाला एखाद्या मुलीचं मी कार्य करून माझ्या जेवढं काही घडतंय तेवढं मी करत आहे. या गोष्टीचा मला खूप आनंद होतोय.
नाही, मी असं ऐकलेलं आहे की प्रत्येक वर्षी तुम्ही काहीतरी वेगळं करताय आणि या वर्षी हे कितवं लग्न आहे आणि मग यातून तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे हा कार्यक्रम केल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं?
हा समाधान आहे. ह्याच्यापेक्षा दुसरं कुठलंही मला समाधान वाटत नाही. एवढं समाधान आहे ह्या गोष्टीत. एक एक काही लोकांनी आपल्यासारखं वेगवेगळ्या पद्धतीनं पैसा वेस्ट करण्यापेक्षा असे गरीब गोरांचे लग्न सोहळा सगळ्या गोष्टीचं जेवढं काही घडतंय तेवढं करून द्यावं ही माझी अपेक्षा आहे.
तुम्ही पाहू शकता, हा उपक्रम म्हणजे खूप कौतुकास्पद आहे. लोखंडे सरांसारखा जर प्रत्येक गावातील प्रत्येक ग्रामपंचायतीनं किंवा प्रत्येक तालुक्यानं जर हा उपक्रम राबवला तर अख्ख्या महाराष्ट्राचं सोनं झाल्याशिवाय. तुम्ही पाहू शकताय, हा जो आजचा विवाह सोहळा आहे ते लोखंडे सरांनी त्यांच्या स्वखर्चातून करून दिलेला आहे. आणि काही दिवसापूर्वी आपल्यासोबत जे उभा ठाकलेले जे बंधू भगिनी आहेत त्यांचा पण विवाह या लोखंडे सरांनी केलेला आहे. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. नमस्ते मॅडम,
नमस्ते. त्यांच्याकडे
मला सांगा, आज आता या पुढे या, आजचा जो विवाह सोहळा आहे तो कुणी केला, कसं केला, काय सांगू शकाल याबद्दल?
आजचा विवाह सोहळा जो केलेला आहे ते भाऊसाहेब लोखंडे, त्यांना समाजकार्याची खूप आवड आहे. प्रत्येक गोरगरिबांना कशी मदत करता येईल हे त्याचा त्यांनी खूप प्रयत्न करतात आणि अं, त्यांच्या म- मेहनतीने होईल तेवढा त्यांनी अं, प्रयत्न म्हणजे त्यांना सहकार्य करण्याचा खूप खूप प्रयत्न करतात. त्यांना असंच सहकार्य लाभावं ही माझी त्यांच्याबद्दल धन्यवाद प्रार्थना आहे.
तर माझ्या माझ्या ऐकण्यात आहे की
हम्म.
माझं.
तुमचं सुद्धा विवाह लोखंडे सरांना लावलं, हे कितपत खरं आहे?
हो सर, यांचा म्हणजे माझ्या पण लग्नाच्या वेळेस यांचा खूप मोलाचा वाटा आहे. खूप खूप सहकार्य केलेलं आहे. म्हणजे नको होय नको होय असं होतं, पण एक घरातली व्यक्ती समजून स्वतः त्यांनी प्रयत्न करून केलेला आहे सर. माझ्या पण लग्नाचं त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
काय वाटतं मग लोखंडे सरांविषयी आपल्याला?
त्यांच्याबद्दल असं वाटतं की म्हणजे की त्यांनी अ, इतरांसाठी एवढं सहकार्य करतात, पण असंच त्यांचं सहकार्य कायम राहावं आणि त्यांच्या पाठिंबा असाच सगळ्यांना मिळत राहावा अशी माझी सर्वांना त्यांच्याबद्दल अ, मी प्रार्थना करते आणि हे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
क्लोज घ्या. नाही, तुमचे दोन शब्द आणखी चालू द्या. मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की हा जो देखणा आणि नेटका विवाह सोहळा आहे, मग या पंचक्रोशीतील लोकांना तुमचा मेसेज काय असेल?
म्हणजे त्यांना साथ द्यावी. त्यांना त्यांनी म्हणजे हे जे त्यांनी सहकार्य करतात नेहमी असं, तर त्यांनी पण यांच्या पाठीशी राहावं असंच त्यांना प्रयत्न करावा. हे सतत मला वाटते की हे आणखीन थोडं पुढे जातील जर सहकार्य केलं लोकांनी तर आणखीन ह्यांना थोडंसं पुढे जाण्याचा तर उत्साह निर्माण होईल, आणखीन असंच कार्य त्यांनी पार पाडू शकतील.
आपल्यासोबत आहेत जे लोखंडे सर आहेत, यांची जे प्रथा आहे गेल्या अनेक वर्षापासून विवाह सोहळा लावून देण्याची यांची एक प्रथा आहे किंवा त्यांना एक छंद आहे. असाच एक विवाह लावून दिलेले एक आपल्यासोबत ताई आहेत, त्यांच्याशी काही आपण गप्पा गोष्टी करणार आहोत. मला सांगा ताई, काय सांगू शकाल या लोखंडे सरांबद्दल आपण, की यांची शौर्यगाथा म्हणलं तरी काही कमी नाही, कारण स्वतःचं लेकरू उजवण्यासाठी एक काळीज लागतं आणि त्यांनी तर दुसऱ्याचे लेकरं उजवून देतात, याबद्दल आपलं काय मत आहे?
भाऊसाहेब बापूराव लोखंडे त्यांनी म्हणजे चांगलं कार्य करते आणि म्हणजे कुणाच्या बी ह्याच्यामध्ये कुणाच्या बी ह्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे असं चांगलं मोलाचं कार्य हे केल्यासारखं करते.
बोला बोला,
म्हणजे चांगलं त्यांनी चांगलं काम करतात असं कुणाच्या ह्याच्यामध्ये समजून सांगणं, कुणाला बी कुणाच्या जर घरामध्ये काही होत असलं करत असलं तर त्यांना चांगलं चांगलं काम त्यांनी हे करतात.
बंद कर.
आणि आणखीन चार तारखे दिवशी सुद्धा त्यांनी लग्नाचं काम स्वतः त्यांनी स्वतःच्या खर्चामधून करणार आहे.
आता मला सांगा, हे लग्न लोखंडे सरांना लावून दिलेलं आहे हे नक्कीच आहे, पण तुमच्या पण लग्न लावून दिलं असं मला कळालं, हे कितपत खरं आहे?
हा हा म्हणजे त्यांनी सहकार्य चांगलं केलेले आहे.
हम्म.
म्हणजे त्यांनी आमच्या लग्नाच्या ह्याच्यामध्ये बी होते, म्हणजे त्यांचं चांगलं काम त्याच्यामध्ये पण केलं.
म्हणजे नेमकं काय केलं तुमच्या लग्नासाठी तुम्ही?
म्हणजे त्यांनी पुढाकार चांगला घेतला.
नग नग म्हणत असताना.
न म्हणत असताना सुद्धा त्यांनी चांगलं हे केले, चांगलं म्हणजे घरच्या माणसाला चांगलं प्राधान्य दिले, ही के केलेलं चांगलं आहे असं त्यांनी म्हण म्हणले.
मग आता त्यांच्याविषयी आपलं काय मत आहे?
नाही त्यांनी म्हणजे कुण्या बी खायला चांगलं ही करते, म्हणजे कुणाचं बी झालं तर म्हणजे कुणाच्या बी कामामध्ये त्यांनी म्हणजे असं स्वतःहून ही करतात, भाग घेतात, पण त्यांना साथ कुणी असं देत नाही. म्हणजे त्यांच्या बोलण्याला कोणाला बी काय असं बोलतात असं म्हणतात, पण कुणी बी असं सगळ्यांनी त्यांना साथ द्यावी. आणखी चार तारखे दिवशी बी एक लग्न आहे, त्यांनी त्या लग्नाला सुद्धा स्वतःहून त्यांनी खर्चा करून लग्न करून देणार आहे.
लोखंडे सराने या लग्नासाठी काय कार्य केलं आहे, काय सहकार्य केलेलं आहे, आपण खुद्द नवरदेवाच्या तोंडून ऐकणार आहोत. सर मला सांगा, आजचा जो विवाह सोहळा आहे आणि चांगला आणि नेटका पार पडलेला आहे आणि लोखंडे सराचं यात काय सहकार्य लाभलं आपल्याला?
सहकार्य म्हणजे मुळात म्हणजे लग्न जमवण्यापासून ते लग्न पार पार पडेपर्यंत त्यांचं सहकार्य असं शब्दात मांडता येत नसतं, पण काय माहिती का, बोलण्यासारखे शब्द प्रत्येक एक एखादा व्यक्ती असतो एखाद्या गावामध्ये किंवा याच्यामध्ये अ, समाजामध्ये, का तो कुणाचा विचार करत नाही, काय नाही, कुणाचं तरी भलं व्हावं, कुणाचा तरी संसार टिकावा, कुणाचा तरी संसार जोडण्याचा प्रयत्न करत असतो, असा एखादा माणूस असतो. असा आम्हाला माणूस अचानक लाभला आणि हेच आमचं भाग्य म्हणावं आणि लोखंडे सरांना यांना आम्ही धन्यवाद म्हणतो.
मला सांगा सर, एकीकडे स्वतःच्या मुलीचं लग्न करून देणं खूप अवघड चाललेलं आहे आणि आजच्या युगामध्ये मुली मिळत नाहीत आणि त्यांनी तडजोड करून तुमचं लग्न जुळवलं, त्याबद्दल तुमचं मत काय त्यांच्याबद्दल?
नक्की नक्की आज समाजामध्ये असं झालंय की प्रत्येकाला म- न- मुलगी मिळणं वगैरे लय असं सोपी गोष्ट वगैरे राहिलेली नाही त्या प्रत्येक गोष्टी, आणि मुलगी मिळाली तर लोक समाजामध्ये खाड्या करणारे वगैरे ह्या गोष्टी पण भरपूर झाले. त्याच्यामुळे कोणतरी समाजाला एकत्र करणं हा एखादा माणूस असणं आवश्यक असतो आणि असा माणूस अं, समाजाला लाभला, तेच आम्हाला.
आताच मी नवरदेवाची प्रतिक्रिया घेतलेली आहे आणि त्यांनी चांगल्या पद्धतीनं उत्तर पण दिलेलं आहे. असंच आपण नव नवरीचं पण उत्तर ऐकणार आहोत. मला सांगा ताई, आत्ता जे विवाह सोहळा तुमचा संपन्न झालेला आहे त्यात आपल्या लोखंडे सरांचं काय म्हणजे काय लाभलं तुमच्यासाठी या लग्न सोहळ्यामध्ये?
काय लग्न ह्याच्यामुळेच पूर्ण पार पडलेलं आहे. का तर आमच्याकडून हे मेन तर हे त्यांच्याच गावात लग्न आहे. म्हणजे इथलं आम्हाला काहीच माहीत नसताना आमचं पूर्ण असं झालं की मंगल कार्यालयापेक्षा पण छान आमचं नियोजन झालेलं आहे इथं. म्हणून आणि त्यांनी माझ्यासाठी वडिलांपेक्षाही जास्त किंवा वडिलांसारखं त्यांनी सगळं.
जो लग्न सोहळा आहे ते आगळा वेगळा आहे. कारण अ, आगळा वेगळा यासाठी म्हणतो की लोखंडे सरांनी हा स्वखर्चातून लग्न लावून दिलेलं आहे. त्या लग्नामधला आणि ह्या लग्नामधला काय फरक सांगू शकतो?
मी कातपूर गावचा पुरोहित आहे, म्हणजे देव जोशी. तसं पो संपूर्ण ग्रामस्थांची माझी चांगली ओळख आहे. त्यापैकी एक भाऊसाहेब लोखंडे आहेत. अत्यंत मनमिळावू आणि धार्मिक कार्यामध्ये सुद्धा त्यांचा रस असतो. आणि त्यांनी मला परवा फोन करून सांगितलं की असं मी भाचीचं लग्न लावून देत आहे आणि तुमचं सुद्धा सहकार्य याच्यात पाहिजे, जे काय साहित्य लागेल तुमचं तुम्ही घेऊन या. आणि त्याने अनेक असे कार्य केलेले आहेत. यापुढे पण त्याने असेच कार्य करत ही त्यांना शुभेच्छा.